तर नमस्कार मंडळी, आपले मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज यांनी आपलं काम सक्सेस करून दाखवलं आणि आरक्षण मिळवूनच दाखवलं. पण आता ज्या वेळेला आपण मुंबईला आंदोलनासाठी गेलेलो होतो त्यावेळेला विरोध करणारे, काही भुंकणारे, काही टीका करणारे आणि काही मराठा आंदोलकावर बोट उचलणारे होते. तर म्हणलं आता त्यांचा हिशोब आपण घेऊच जरा, कारण काय झालं, दोन तीन दिवस मी मुंबईलाच होते, त्यामुळे तिथं काही व्हिडिओ बनवता आले नाही. तर कुठली तरी हिरोईन ती सोमा बिमा काय नावाची आहे ना, तर तिनं मराठी आंदोलक जी लोक होते त्यांच्यावर जरा टीका केली. तर बघू आपण ती काय म्हणती ती नेमकं. आता ही अभिनेत्री आहे बरं का, आणि एबीपी माझानं तिचे बातम्या लय डोक्यावर घेतल्या, लय टे म्हणजे एबीपी माझाला लय टेन्शन आलं, ह्या हिरोईनीला त्रास व्हायलाय. तर बघू काय काय एबीपी माझा सांगतोय आपल्याला ती. आता ह्या बाईला म्हण ह्या आपल्या मराठा आंदोलकामुळं पाच मिनिटापेक्षा जास्त रस्त्यात थांबावं लागलं. तर अगं मूर्ख बाई, तीन मिनिटाचं तर हेच असतं, सिग्नलची लाईटच तीन मिनिट चलती. मग मला सांग, तीन मिनिटाची लाईट तुला फक्त दोन मिनिट थांबावं लागलं. दोन मिनिट तर असं बी ट्रॅफिक झालं की मला वाटतं मुंबईत ट्रॅफिक भरपूर असतं, ट्रॅफिकमुळे कितीतरी वेळा दोन मिनिट थांबावं लागतं. मग तुला फक्त मराठी आंदोलन करायला तिथं मराठी आल्यानंतर तुला त्रास झाला. बाकीच्या वेळी आमदार, खासदार, मंत्री ह्यांच्या सभा, गणपतीची प्रे परेड, सण उत्सव ह्या वेळेस तुला नाही का गं त्रास होत? त्यावेळेस तू नाही का काय भुंकत? तर आता ह्या हिरोईन आहेत सुमोना बाई. आता ह्या बाईंना काय काय त्रास झाला आणि एबीपी माझानी त्यांना एवढं डोक्यावर घेतलं ते तुम्हाला मी आता पुढं सांगते ह्यांना काय काय त्रास झाला सुमोना बाईला. आता माझं वैयक्तिक मत असं आहे की ह्या बाईंना त्रास नाही तर ह्यांना कुणीतरी स्क्रिप्ट पाठवलेले आहेत किंवा मग आता वगैरे वगैरे बघू आपण पुढं नेमकं ह्यांचा त्रास. आता ह्या बाईचं म्हणणं आहे की हिनं शूटिंगला जात असताना रस्त्यामध्ये हिला लय आंदोलन करते दिसले. का ग बाई, आता आंदोलन करायला लोक आल्यानंतर तुला आंदोलन करतेच दिसणार ना, ह्याच्यात तुला कसला त्रास झालाय ह्याच्यात? असा बी मुंबई रातना दिवस चोवीस तास चालू असती, तिथं गर्दीच असती आणि तू शूटिंगला तुला एवढा त्रास होतो तर घराच्या बाहेर पडू नको, लखनौ गाठ तुझ्या शहरात. आता ह्या अभिनेत्रीनं ट्विट करून सांगितलं होतं की मला कसा कसा त्रास झाला. नंतर तिच्या हातभर फाटली आणि तिनं ते डिलीटही केलं, पण ते ट्विटचं बाकीचं सगळं एबीपी माझानं घेतलं डोक्यावर. तर ती बघूयात आपण. आता मी तुम्हाला सगळं ही एबीपी माझा जी दुनियाला दाखवीत होतं ना की ह्या बाईला किती त्रास झाला, सोमोनिया कोणतरी बाई, तिला किती त्रास झाला, ही एबीपी माझा लय बातम्या दाखवत होतं, तीच फक्त तुम्हाला दाखवत आहे. आता ही बाई असं म्हणते की कुलाबा ते कोर्टपर्यंत आंदोलकाची गैरवर्तणूक हिला बघायला भेटली म्हणे.
आता कुठली गैरवर्तणूक आहे ती मी तुम्हाला सांगते. दुसऱ्या बुलेटिनमध्ये ते असं म्हणतात, आंदोलक गाडीच्या बोनटवर आणि काचावर बुक्क्या मारत होते. बाई, तुझ्या गाडीच्या काचा कशा फुटल्या नाही? ते आंदोलक होते, स्वतःच्या हक्कासाठी लढत होते, ती काय अतिरेकी नव्हते. आणि जर खरंच हिच्या गाडीच्या त्या ह्याच्यावर बुक्क्या मारल्या असल्या काचावर बोनटवर, तर तुम्ही पहिले चेक करा की ती खरंच आंदोलक आहेत का आंदोलकाच्या वेशामध्ये आपल्या मामानी पाठवलेले माणसं आहेत. कारण हे प्रकार असे लय घडले बरं का, आंदोलनात लय घडले. अहो, साधं अन्न पाणी घेऊन चाललेल्या लोकांना अडवून त्यांना सांगितलं की पाटलांचा आदेश आहे आणि ती दुसरे तिसरे कुणी नवून पोलीसवाले गळेत गमजा टाकून होते. ती पहिले चेक करा की ही खरंच आंदोलक आहेत का. आणि जर खरंच कुणी असं केलं असेल तर मग तुम्ही तिथंच फोटो काढायचे, त्यांना तिथंच दम द्यायचा, तिथंच कारवाई करायची ना. तुम्ही एवढं ट्विट करत बसले. आता हिनं पुढं काय सांगितलं की काही आंदोलक उघड्या गाडीसमोर उघड्या पोटांशी नाचत होते. आता म्हण ह्या बाईच्या गाडीसमोर उघड्या पोटानं आंदोलक नाचत होते, तर अगं बाई, तुला आम्ही सगळं नुसतं पोटच उघडं नाही, तुझं शीट उघडं, तुझी छाती उघडी, तुझं सगळंच उघडं, हे सगळा समाज सोशल मीडियावर तुझे फोटो बघतो, तुला ह्याची लाज वाटत नाही? आणि आता आंदोलक जर तुझ्या गाडीसमोरच नाही तर सगळीकडं समजा तिथं उघड्या पोटानं नाचत असले तर बाई, पाऊस पाणीचे दिवस होते, त्यांना ना राहायची खायची टॉयलेटची काही सोय नव्हती. आता पाऊस यायला म्हणल्यानंतर त्यांनी कपडे काढले असतील, पिळून परत वाळवीत असतील, मग ती आंदोलकांनी फक्त पोट उघडं दाखवलं, तुझ्या गाडीसमोर नाचले. तुला आमच्यासारखा सगळा समाज नागवा उघडा बघतो, तू सोशल मीडियावर तुझे नागडे उघडे फोटो टाकती, ह्याची तुला लाज वाटत नाही का ग? आणि मेन म्हणजे आमच्या देवेंद्र मामानी कशाचीच तिथं काय म्हणतात ना, कशाची सोय नव्हती, त्यामुळं आता ती रस्त्याला आंघोळी वगैरे केल्या, मग ते आता उघडे दिसणारच की. पण तुझ्यासारखं फक्त त्यांचं पोट उघडं दिसलं, तुझ्यासारखं शीट फीट उघडं करून स्वइच्छेनं स्वखुशीनं सोशल मीडियावर त्यांनी नाही टाकलं बरं का. आम्ही सगळा समाज तुझे उघडे नागडे, आमच्या घरातले लहान लहान लेकरं सुद्धा फोटो बघते, त्याची तुला लाज नाही वाटत? आणि आंदोलक चार दिवस तिथं आले तर तुला लई इज्जत आली ग. पुढं ती काय म्हणते की पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ मी एकाच ठिकाणी थांबून होते. अगो बाई बाई बाई, तुला किती वेळ थांबावं लागलं ग? ह्या समाजाच्या जोरावर तुझा अभिनय चालतो, तुझा नाटक चालतो, तुझे पिक्चर चालते, आणि त्याच समाजासाठी तुला पाच मिनिट थांबले. आणि तसं तर तीन मिनिटाचं मी मगा बी सांगितलं की शिंगणलच असतं, मग तू दोन मिनिट थांबली ह्याचं लय दुःख वाटायलंय, तर तू तुझ्या लखनौत सुट आणि तिथं तुझं मग आयुष्य असं भरा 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 गाड्या चालतील.
अगं बाई, तुला अर्धा एक तास दोन तास जर थांबावं लागलं असतं ना तर एक आम्हाला थोडं वाटलं असतं, बाबा हा बिचारीला लय त्रास झाला. पण पाच मिनिट, अगं तुझ्यावर लोक थू थू तर करायले पण हसायला बी लागले. आता पुढं ती काय म्हणती की रस्त्यावर ना पोलीस होते ना कायदा सुव्यवस्था होती. आता आंदोलनाला आम्ही स्वतः होतो, आमचे पोलीस बांधव ठिकठिकाणी उभे होते, पण हिच्या मनानं की बाबा कोट्यवधी मराठा समाज आला आणि प्रत्येक चार मराठीमध्ये पोलीस पाहिजे होते, प्रत्येक चार मराठीमध्ये म्हणजे हिनं सरकारवर वर बोटं उचलती. बाई मग तू सरकारला सांग ना की का सुव्यवस्था, कायदा सुव्यवस्था आणि पोलीस ही मराठ्यांच्या सोबत नाही पाठवली. रस्त्यावर केळीच्या साली आणि प्लॅस्टिकच्या बाटल्या पडलेल्या होत्या, त्या बाटल्यांचा ह्या बाईला लय त्रास झाला. आणि खरं तर ही साफसफाई करायची जबाबदारी असती महानगरपालिकेची, कारण महानगरपालिकेचे कर्मचारी ही साफसफाई करतात. त्यामुळं तू मराठी आंदोलकांना बदनाम करायली. पण दुसरी गोष्ट म्हणजे आमचे मराठा का आंदोलक भाऊ स्वतः ही साफसफाई करत होते आणि असे व्हिडिओ पण भरपूर आलेले आहेत आणि आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलेलं आहे की आता कचरा होणारच ना. आणि हे तर मला सांगा, तुम्ही कुठल्या देवाधर्माच्या म्हणजे गणपतीच्या दर्शनाला म्हणा किंवा एखादी कुठल्या राजकारणी लोकांची महासभा झाली तर तिथं बी कचरा होतोच की. पण ह्या बाईंना मुंबईत ह्याच्या आधी कधी कचरा दिसला नाही, फक्त आमचे मराठा आंदोलक बांधव तिथं गेले की हिला तो कचरा दिसला. रस्ते फुटपाथचा कब्जा करून आंदोलकांचं खाणं पिणं झोपणं चालू होतं. आता हे आमचे खेडेगावाकडले खेडेपाडीचे सगळे आंदोलक आलेले आहेत. मग तुम्ही एक काम करा ना, आमचे आंदोलक भाऊ रस्त्यावर आंघोळी, खाणं पिणं, स्वयंपाक सगळं करत होते ना, तर सरकारनं कुठली व्यवस्था केली नव्हती, त्यामुळे त्यांना फुटपाथवर करावं लागलं. मग एक काम करा ना, तुम्ही आमचे हे आंदोलक भाऊ चार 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 सगळे तुम्ही तुमच्या घराने घ्या, मग ती कशाला रस्त्यावर जातील? अहो त्यांना रस्त्यावर राहायची वेळ आलेली आहे. त्यांचे गावाकडं घर दार सगळं आहे, पण आपल्या हक्काच्या मागणीसाठी ती मुंबईत येऊन रस्त्यावर राहिले आणि तुम्हाला त्याची अडचण, तुम्ही त्याला कब्जा केला म्हणताय. अरे कब्जा तर तुझ्यासारख्या नालायक लोकांनी त्या लखनौवरून येऊन इथं येऊन तू मुंबईवर कब्जा करायली, बापाची मुंबई असल्यासारखी मराठी आंदोलकांवर टीका करायली. एकतर मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी आझाद मैदानावर आमच्या गोरगरीब मराठा समाजाला एक तंबू सुद्धा ठोकू दिला नाही, मग ती फुटपाथवर नाही तर कुठं राहतील? तुझ्या घरात? हे बिचारे रात्री जिथं जागा मिळेल तिथं झोपलेले आहेत. लेडीज असून सुद्धा फुटपाथवर झोपले, वरून पाऊस येत असताना अशाला अशा ती फुटपाथवर झोपले, ह्याची थोडी क्यू वाटायची सोडून. मग एक काम कर ना बाई, तुझं घर रिकामं करून दे, आम्ही सगळे आंदोलक तिथं राहायला आलो असतो. आता ही आमच्या लोकांवर फुटपाथवर झोपायची वेळ आली, ह्याला तुम्ही काय म्हणताय की कब्जा करून म्हणजे कब्जा म्हणजे काय? तुम्हाला तिथं यायला बंदी घातली का फुटपाथवर यायला? तुम्हाला मुंबईमध्ये रोडवर जाऊ नका म्हणले का? महाराष्ट्राची आहे मुंबई, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि टोटल महाराष्ट्राच्या लोकांचा मुंबईवर अधिकार आहे. तू तर लखनौवरून बाहेरून आलेली आहेस तरी तू अधिकार गाजवतीस. आता ही जी ही हिरोईन कोण नटी आहे ना, हिनं जी आपल्या मराठी माणसांवर टीका केली, हे असे जी श्रीमंत लोक आहेत ना, ह्यांना श्रीमंत करणारे आपणच लोक आहेत बरं का, नाहीतर ह्यांना कोण कुत्रं विचारत नाही. आपल्यामुळे हे एवढे श्रीमंत होतेत आणि ह्यांच्या डोक्यामध्ये एवढी हवा जाती. मला सांगा, मुंबईमध्ये फुटपाथवर राहणारे काही लोक नाहीत का? बाकीचं काही नाही का? मला सांगा, बाकीच्या वेळी मोठमोठे क्रिकेटचे खेळ होतात, मोठे मोठे ही आमदार, खासदार, मंत्री ह्यांच्या रॅल्या निघतात, तेव्हा फुटपाथवरून चालणारे लोक ती नसतात का? तेव्हा गर्दी होत नाही का? तेव्हा बरं हिला त्रास नाही होत, पण बरोबर आपले मराठा समाज तिथं गेला आंदोलनासाठी की हिला लय त्रास झाला. मला सांगा, ह्या चार दिवसात तिथं आंदोलक गेले, ही काही नवीन आहे का? नवीन नाही, गेलेलेच आहेत आंदोलनासाठी. पण हिची भाषा कोणती आहे? त्यांनी कब्जा केला, त्यांनी कब्जा केला. अगं बाई, कब्जा केला म्हणजे तुला तिथं येऊ दिलं नाही का? आश्चर्य करायची गोष्ट आहे, ह्या बाईचं बोलणं किती मूर्खासारखं आहे. अगं बाई, कब्जा केला म्हणजे काय, ते तिथं बंगला घर बांधून राहणार आहेत का? ते तिथून हलणारच नाहीत का? आता तुम्हाला माहित नसेल ही बाई कोण आहे, ती मी सांगते. ही बाई त्या कपिल शर्माच्या कॉमेडी शो मध्ये तुम्ही तिला ही एक दोन वेळा पाहिलेलं असेल ह्या बाईला. आणि ह्या बाईचं मूळ गाव म्हणजे लखनौ आहे आणि ती लखनौ मधून इथं मुंबईत आलेली आहे. खाणं पिणं आणि स्वयंपाक चालू होता म्हणजे कुठं? फुटपाथवर. अगं बाई, खाणं पिणं आणि स्वयंपाक का चालू नसणार आहे, तूच सांग ना बाई. कारण देवेंद्र फडणवीसांच्या त्या अधिकाऱ्याने आदेश दिल्यामुळं तिथल्या सगळ्या खाऊ गल्ल्या बंद होत्या. पाण्याच्या बाटलीसाठी सुद्धा लोक तरसले, पाच पाच किलोमीटरवर दूर जावं लागले तिथून. आणि बाहेरून येणाऱ्या खाण्यापिण्याच्या गाड्या सुद्धा पोलीस अडवत होते. मग मला सांगा, लोक स्वयंपाक करणार नाहीत? तुम्ही तुमच्या घरामध्ये त्यांना स्वयंपाक करायला येऊ देणार आहेत का? तसं असेल तर सांगायचं होतं, तू पाठवले असते आम्ही लोक तुझ्या घरामध्ये स्वयंपाक करायला. अगं बाई, काही मुंबईकरांनी इतकी मदत केली ना मराठा आंदोलकांना, कुणी पोहे आणून दिले, कुणी पाणी आणून दिलं, कुणी स्वतःचे डब्बे सुद्धा दिले खायचे. आणि ही बाई म्हणते की फुटपाथवर स्वयंपाक करते, जसं काही की काहीतरी नवीन माहिती देते आणि एबीपी माझावाली. तर चला पुढं काय म्हणती बघू. तर पुढं काय म्हणती ही की आंदोलनाच्या नावावर मुंबई दर्शन चालू आहे. ए बाई, हे बघ, हा सगळा समाज आंदोलनासाठी आलेला आहे आणि त्यांचा एक माणूस तिथं उपाशी पोटी म्हणजेच जरांगे पाटील ही उपाशी पोटी तिथं आंदोलन करत आहेत. आणि खास करून फक्त पाच हजार लोकांना आझाद मैदानावर परमिशन आहे. मग बाकीच्या लोकांनी असं काय तोंड बघत बसायचं का, असं ठप्प उभा राहायचं एका ठिकाणी? म्हणून ती इकडं इकडं मुंबई बघत फिरत आहेत. आणि मुंबई काही तुझ्या बापाची नाही, मुंबई दर्शन घ्यायचा फक्त तुलाच अधिकार नाही. तर आमचे ही जी गोरगरीब मराठा समाजातली जी शेतकरी बांधव आहेत ती सालानुमान सारखं शेतात कामं करत असतात सगळं. मग त्यांनी मुंबईला आल्यावर जर बाकीच्या पाच हजारापेक्षा जी बाकीचे लोक आहेत ती मुंबई बघत फिरले तर काय प्रॉब्लेम आहे तुला?
आणि आमच्या मराठी बांधवांना ना मुंबई बघायची आणि दर्शन करायचं काय एवढा शौक नाही, कारण निसर्गरम्य ठिकाणं महाराष्ट्रात आमच्या शेतामध्ये पण आहेत. निसर्ग खूप छान आहे, पाऊस पडायलेलं बघतोय, शेतातली माती वगैरे आम्हाला सगळं माहिती आहे. त्या मुंबई क कसं ती मुंबईतलं एवढे घाण समुद्र केलेले आहे, ती बघायचा शौक काय आम्हाला नाही. आता मुंबईच्या समुद्राला काय मी नावं ठेवत नाही, पण खरंच इतकी घाण असती ना तिथं, तर ती बघायचा शौक आम्हाला नाही. त्यामुळं ना, आणि करू दे ना दर्शन, तुझ्या बुडाला कशाला आग लागती, बघू देत की, तुला काय फरक पडायलाय. मला सांग, तू तुझं ती लखनौ सोडून इथं मुंबईत कशाला आली बोंबलायला? तू तुझी तिकडंच थांबायचं ना मग. तू लखनौमधून मुंबईमध्ये आली, तुला मुंबईत घर घेताना किती अडचणी आल्या, ती इंडियन एक्सप्रेसमध्ये तुझ्या बातम्या येत्यात. मग मला सांग, आम मुंबईमध्ये जर तुला एवढे प्रॉब्लेम होतात तर नको ना राहू, जा ना तुझ्या लखनौला. ह्या बाईला मुंबईमध्ये येऊन घर घ्यायला हिला लोन मिळालं नाही, ह्याच्या बातम्या प्रसिद्ध करतात, व्हायरल करतात. पण मुंबईमध्ये लाख लाखो लोक इतके इतक्या झोपडीत राहतात, त्यांना राहायला घर नाही, ह्याची बातमी मात्र कोण करत नाही बरं का. हे जे आमचे मराठा आंदोलक आहेत ते ह्याच राज्यातले आहेत आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि त्यांच्याच राजधानीत ते आपला हक्क मागण्यासाठी आलेले आहेत. ह्याचा जर बाई तुला त्रास होत असेल, त्यांनी पोट दाखवलेला तुला त्रास होत असेल, तर तू अखंड महाराष्ट्राला तुझं सगळं पोट पाठ शीट सगळं दाखवून फोटो टाकतीच, ते पण सहखुशीनं पैशासाठी. तसा आमचा समाज, मराठा समाज आंदोलक ही पैशासाठी नाही तर आपला हक्क मागण्यासाठी आलेले आहेत. आणि तुला जर हे चुकीचं वाटत असेल तर तू लखनौ गाठ आणि मुंबई दर्शन करत आहेत, ते काही चुकीचं करत नाही. ते मुंबईमध्ये येतील, तिथे खेळ खेळतील, आझाद मैदानावर कुस्त्या खेळतील, कबड्ड्या खेळतील, मुंबई दर्शन करतील. तुझ्या बापाचं काय जातंय? तुझ्या बापाचं लखनौमध्ये आहे, तिथं जाऊन दादागिरी दाखव, इथं टीका करू नको. आमच्या आंदोलक बांधवांनी कसे दिवस झेललेत नाही चार पाच दिवस, ती त्यांना माहिती आहे. वरून पाऊस, खाली चिखल होता, त्यांना खायची प्यायची सोय नव्हती, टॉयलेटची सोय नव्हती, तरी असल्या परिस्थितीत कुठलीही तक्रार नाही करता त्यांना तिथं खायला नाही भेटलं, खाऊ गल्ल्या बंद केल्या, तर गावाकडच्या माता भगिनींनी हातांनी स्वयंपाक करून तिकडं खायला पाठवलं. आणि तुम्हाला तिथं थोड्या ह्याचा त्रास होतो, तुम्ही बाहेरून येऊन मुंबईत राज्य करताय, बाहेरून येऊन मुंबईत घरदारं घेताय आणि मुंबई आमच्या बापाची असून तुम्ही आम्हाला सांगताय. आणि आम्हाला जरी आत्ता आरक्षण दिलं असलं, मागण्या पूर्ण झाल्या असल्या, तर ती सहजासहजी झाल्या नाहीत बाई. खूप मोठा संघर्ष आम्हाला करावा लागलेला आहे, खूप मोठा संघर्ष ह्याच्यासाठी. पावसात उघडेवर बसावं लागलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप हाल केलेले आहेत मराठा समाजाचे. त्यामुळं ना हे जी टीका टिप्पणी आहे ती बंद करा.
आता ही बाई म्हणती, नशिबाने माझ्यासोबत पुरुष मित्र होता, एकटी असते तर काय झालं असतं. आता विचार करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हिनं फोर व्हीलरमध्ये बसलेली होती तरी हिला बाहेरच्या आंदोलकांची भीती वाटली. मग जेव्हा हिनं बीचवर नागडी बसती, फक्त चड्डी आणि वरी बनियन घालून, ती बी बनियन फक्त सगळं पोट दिसतं, चड्डीनं सगळं बाकीचं शीट दिसतं, तेव्हा हिला भीती वाटली नाही. हा, बीचवरचे हिचे फोटो बघा तुम्ही, त्यावेळेला हिला भीती वाटली नाही. पण फोर व्हीलरमध्ये असताना, रोडवर असताना, एवढी अमाप गर्दी असताना सुद्धा हिला आंदोलकाची भीती वाटली. विचार करा ना, पाच मिनिट हिला फक्त ट्रॅफिकमध्ये थांबावं लागलं तर हिनं म्हणते की नशिबाने पुरुष होता म्हणून बरं झालं, नाहीतर काय केलं असतं का बाई? तुझ्या गाडीमध्ये बसून कोण तुझ्या बोकांडी बसलं असतं का? तिकडं एवढं त्या समुद्राच्या बीचवर जाऊन तू नागडे उघडे भोंगळे सगळं फिरती तिथं, तेवढ्या गर्दीमध्ये तुला तिथं भीती नाही वाटली आणि हिथं तू फोर व्हीलरमध्ये असून तुला असं सुर असुरक्षित वाटलं. अगं मूर्ख बाई, ही माझे मावळे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब अशा थोर पुरुषांच्या विचारांचे, महिलांसाठी ती सुरक्षितता आहे त्यांची, आणि तू त्यांना नावं ठेवती आणि बीचवर जिथं फालतूपणा चालतो तिथं तुला भीती नाही वाटत का? तर तिला तुला तिथं पैसे दिले जातील ना, इथं आमचा हा समाज पैसे दिले नसते. आता विचार करा, हिला म्हणजे एवढी भीती वाटली एवढ्या रस्त्याला, हिला बीचवर भीती वाटली नाही, पण फक्त ही आंदोलनाला गालबोट लावायचं ह्यांनी केलेले घाणेरडे कामं होते. आणि जेव्हा आता आरक्षण भेटलं तेव्हा स्वतःला मोठ्यापणा घ्यायला लागलेत की आम्ही आरक्षण दिलं, पण त्या आरक्षणासाठी तुम्ही आमच्यावर किती संकटं लावले आणि आम्ही किती संकटाला सामोरं गेलो आणि आम्ही किती संघर्ष केला हे माझ्या मराठा समाजाला आणि मनोजदादा जरांगे पाटलांनाच माहिती आहे बरं का. कारण एक विचार करा, आणि ही ए बी पी माझा जर बुलेटिनला ह्या बाईच्या एवढ्या बातम्या लावित असेल तर ह्याचं एक कारण आहे. आपले देवेंद्र मामा ए बी पी माझाच्या गणपती बाप्पाच्या आरतीला गेलते तेव्हा काय माहिती हे ए बी पी माझाने गणपती बाप्पाचा काय प्रसाद देवेंद्र मामाला दिला का देवेंद्र मामाने ह्या ए बी पी माझाला काय प्रसाद दिला, ते आंदोलन बदनाम करण्यासाठी ह्या बाईला उभं केलं. एक गंमत सांगते, अशा प्रकारच्या कहाण्या मीडियावर यायला म्हणजे बायकांना बदनाम केलं, काल ती पत्रकार कोणती तरी बोलली, ही हिरोईन बोलली, तर ही अशा प्रकारच्या कहाण्या मीडियावर केव्हापासून यायला चालू झाल्या माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मीडियाच्या ठिकाणी जाऊन गणपती बाप्पाच्या आरत्या करून आले तेव्हापासून ही प्रकार चालू झाले. आणि म्हणे एकटी असते तर काय झाले असते. अगं बाई, मग तुला एवढे संकट आले, तुला एवढा प्रॉब्लेम झाला तर जा ना पोलीस स्टेशनला जा, कायदा सुव्यवस्था आहे, बघतील पोलीस काय करायचंय ते. इथं असं सोशल मीडियावर भुकून ट्विट करून काय म्हणजे काय, कारण काय झालंय आत्ता ही ए बी पी माझाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी चांगला प्रसाद दिलेला दिसतो गणपती बाप्पाचा, म्हणून ही हेडलाईनला न्यूज लावायला लावलीत. आणि म्हणे व्हिडिओ शूट करावं म्हणलं होतं पण आंदोलक आणि चकाळतील. अगं बाई, आंदोलक का चकाळतील, उलट त्यांना आनंद वाटला असता की बघा ही मोठी हिरोईन आमचा व्हिडिओ काढायली म्हणून, चकाळायची काय गरज आहे. पण तुझ्याकडे असं काय नव्हतंच, त्यांनी तुला त्रासच दिला नव्हता, त्यामुळं तुझ्या दम नव्हता व्हिडिओ शूट करायचा.
तुम्ही कोण आहात, कुठे आहात याला काहीच अर्थ नाही. अगं बाई, आम्ही महाराष्ट्रातलेच लोक आहेत, मुंबई आमच्या बापाची आहे. त्यामुळं ना तुम्ही कोण आहात, कुठे आहात हे सांगू नको. तू त्या लखनौची आहे तर तू तिकडं जायचं बरं का. तू कोण आहेस, कुठली आहेस हे बघ आधी. म्हणून ना आम्ही शंभर वेळा मुंबई आमच्या बापाची आहे, शंभर वेळा नाही, आम्ही रोज मुंबईत येऊन बसू, आम्ही मुंबई दर्शन करू. तुला काय प्रॉब्लेम आहे? तू लखनौ दर्शन कर, आम्ही मुंबई दर्शन करन, लालबागचं आम्ही दर्शन करू. भलेही लालबागच्या जी ट्रस्ट लोक आहेत त्यांनी खवय्ये गल्ली बंद केली, दर्शनाला बंदी घातली, आम्ही त्या लोकांना खायला प्यायला देऊ, त्यांचे घरं चालावे म्हणून आम्ही दान करू. आता ही काय म्हणते की कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडाल्यात बाई. कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडणं कशाला म्हणतात? ही राज्यामध्ये जी दंगा मस्ती गुंडगिरी असती त्याला म्हणतात. तर मग मला सांग, बाहेर जेव्हा ही फिरायला आमचे बंधू गेले त्यावेळेस त्यांच्यावर गोळीबार झाली, तुम्ही हिंदू आहेत का म्हणून मारलं, तुम्ही हिंदू आहेत का म्हणून मारलं, तेव्हा काय तुझ्या तोंडात गेलं का गं बाई? तेव्हा नाही तू काय ट्विट केलेलं? हां, तिथल्या कायदा सुव्यवस्थेवर तू नाही बोटं उचललेली, पण इथल्या कायदा सुव्यवस्थेवर लगेच बोटं उचलली मराठा आंदोलकावर. आता हे सगळ्यात भयानक आहे. एक महिला करदाती म्हणून मी खूपच त्रस्त आहे. म्हणजे हिचा सांगण्याचा अर्थ काय, तर मी कर देते सरकारला, ही जी मुंबईत राहती फिरती ह्याचा कर देते. तर अगं बाई, तुझी घरात खाती ना, जी घरात खाती ती आमचे जी शेतकरी बांधव आहेत आज आंदोलनाला आलते, ती बांधव खूप घामानं खूप कष्टानं शेतात पिकवतात आणि ते पिकवत असताना बी बियाणे खत ह्याला सगळ्याला ते पण कर देतात बरं का. म्हणून ही तुला मोठेपणा सांगायची गरज नाही. तुला जर एवढा कर देण्याचा त्रास होतो मुंबईत राहिल्यावर तर तू तुझ्या लखनौमध्ये तुझी काशी करू शकतीस.